कोण बोलणार?
आटपाडी शहरामध्ये प्रगती करत असताना प्रत्येक उमेदवार, मग कुठल्या पक्षाचा असो, समाजाचा असो, त्याला चांगल्या पद्धतीने पुढे जायचं असेल तर त्याला प्रोत्साहन देणं ही एक माझी जबाबदारी, हा एक माझा पॅटर्न आहे. गुरु कवडे आहे, त्याला अ, नगराध्यक्ष पदासाठी संधी होती, त्यानं तो प्रयत्न केला आणि त्यासाठी तो त्यांना अर्ज भरण्याचा प्रयत्न करतोय, आज भरलेला आहे. मी एक त्याला सजेशन असे दिले की बाबा तुला काम करण्यासाठी तू प्रयत्न कर, कामाबद्दल तुला जे काय करता येतं त्यासाठी तू प्रयत्न कर आणि जेव्हा तू अर्ज भरतोय तिथनं पुढे काही इथिक्स असतात ते पाळले पाहिजे, या गोष्टींकडे तुझं लक्ष असलं पाहिजे. एवढंच मी बोलेन. त्यापुढे त्याला मी सांगेन, तू सांग काय सांगू शकतो, तू अर्ज भरलाय आज नगराध्यक्ष पदासाठी. बोल.
आता आटपाडीत नगराध्यक्ष पदाची पहिलीच उमेदवारी म्हणजे अ, पहिल्यांदाच नगरपंचायत लागली ते आणि आटपाडीत जो होता होईल तेवढा विकास करण्याचा प्रयत्न मी करीन. आणि परत अ, वेळ प्रसंगी जर आता आमचं काम हे प्रत्येक जनतेला दिसलं पाहिजे असं काम करीन आणि वेळ आली तर स्वतः मी कपडे काढून गटरीत उतरून स्वतः घाण काढून सगळं क्लिअर करून देणार. आणि आता आज अर्ज भरायचा होता म्हणून आज पांढरे कपडे घालून आले नस- नव आणि अ, परत इथून पुढं पांढरे कपडे कधी दिसणार नाही ती व- व पुढं कुणाला मिरवत बसणार नाही. व मी नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष आहे, असा आहे, तसा आहे आणि फक्त जनतेची कामं वेळोवेळी होतेली आणि बदल आटपाडी शहराला झालाच पाहिजे. फक्त आपलं एकच काम, बदल हवा माणूस नवा, बस.